नमस्कार, मी सचिनकडे आलो होतो. सचिन कुटेचा हा कुटे सरकार शेळीपालन फार्म. इथं आपले जे मेंबर आहेत श्रेयस दिलीपराव निचत म्हणून आहेत, यवतमाळहून आलेत, त्याचे काका आणि त्याचे सहकारी मंडळी. आता मुद्दा असा व्हिडिओ याच्यामुळे काढतोय की त्यांनी काही शेळ्या निवडल्या. आता त्यांनी निवडलेल्या काही मोठ्या शेळ्या दावणीला बांधल्या आता आणि काही बारकी पाठरं म्हणजे जे दोन दातावरली किंवा हिची जी आहे ती पण इथं निवडली. व्यवहार नेमका कसा व्हायला आहे, काय गोष्टी सचिन बोलतोय ते बोलतोय. आता माझेच सबस्क्रायबर आहेत, आपले जुने मेंबर आहेत, पहिल्या बॅच बॅचचा विद्यार्थी आहे श्रेयस, एकदम म्हणजे जी सुरुवातीची बॅच होती आपली भोपाळे फार्मवरली तेव्हापासूनचा. तर आता सगळा सेटअप छानपैकी केलाय म्हणून एक व्हिडिओ काढून टाकतो. चर्चा पण तुम्हाला लक्षात येऊन जाईल आमचं काय बोलणं व्हायलंय काय नाही, आणि कुठे गेल्याच्या नंतर काय बघायचं काय गोष्टी बघायच्या नाही, जनावरं कशी निवडायची त्या संदर्भात तुम्हाला एक गायडन्स होऊन जाईल. व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे बारकावे सगळे तुमच्या लक्षात येऊन जातील. नियोजन कसं आहे आता फार्मवर ज्यावेळेस तुम्ही नेणार त्यावेळेस म्हणजे बंदिस्त राहणार का फिरस्ती नेणार आहे का?
तसं तर बंदिस्त करायचं आहे, पण अं, जसे सचिन भाऊ बोलले का बा एक तास आम्ही आता फिरवू त्यांना शेतातच.
हां,
आपलं शेत खाली आहे थोडं आणि त्याला कंपाऊंड आहे, तर काही प्रॉब्लेम नाही.
नाही उन्हाळ्याचे दिवस आहे तर तुम्हाला थोडंसं फिरवलेलं कधी बी चांगलं नाही, एकदम नेलं
हा हा,
मोकळं मोकळं नेल्याच्या नंतर
नेलं ते सर्व.
तेच फिरवू आम्ही काही वेळ
मोकळं सोडा म्हणले.
हां,
आणि बाकी मग अं, बंदिस्त राहील. समजा एक दीड तास दोन तास फिरवू आम्ही दिवसाला.
दिवसाच्या एक दोन एक दीड तासाचा.
हा,
सकाळी एक दीड तास सोडा म्हणले.
आणि हे उस्मानाबादीचं म्हणजे पूर्ण आता निवडते वेळेस काय डोक्यामध्ये प्लॅन होता, कशी शेळी घ्यायची काय सगळ्या गोष्टी, कारण काही मोठ्या निवड आता काही बारक्या आहेत समजा पहिल्या ऋतूतल्या पाठर काही
तर आम्ही शेळी पाहून घेतला आहे.
प्रत्येक शेळी पाहून घेतलेली आहे.
हा, म्हणजे दात वगैरे त्यांचे थानं वगैरे सगळं आणि त्यानुसार घेतलंय आम्ही.
हम्म हम्म. किमतीचं नियोजन कसं आहे, नगावर की किलोवर, काय डोक्यात कसा प्लॅन धरला होता, तुझं कसं ठरलं रे?
तसं तर आम्ही
ते नगानं सांगितलेलं आहे एक समजा दुसऱ्या वेतापर्यंतच्या अकरा बारा हजार रुपयापर्यंत आणि त्याच्या समोरच्या एक तेरा साडे तेरा चौदा पर्यंत.
बरं, तेरा साडेतेरा चौदाला तुमचं मोठं जनावर, आणि हे जे दोन दातावरले चार दातावरले हे जे जनावर आहेत समजा आता ही ह्याच्या किमती काय राहणार आहेत?
हे मोठं. हा, अकरा बारा हजार.
बरं बरं, बोकड कोणतं दिलं ह्याच्यात?
मोकळे काय
शेवालं. याचे अजून हे याच्यावर आलं नाही ना, दातावर नाही ना?
नाही आणि ते आदन आदन ते
दाखव.
दात पण केलं.
दात अजून पारडत नाही ते ना, हे आदत पिलू आहे ना. इकडच्या मोठ्या त्याच्यामध्ये म्हणजे आता हे सगळ्या गाभण म्हणून निवडल्यात समजा आपल्या ह्याच्यातल्या.
गाभण अडीच तीन महिने पर्यंत लागलेलं आहे गाभण.
बरं ठीक आहे.
हम्म.
आता ह्या सगळ्या नगदी ताथी येणाऱ्यापैकी नाही ना कोणती?
नाही नाही, अं, जवळच्या नाही घेतल्या त्यांनी, म्हणजे ट्रान्सपोर्ट लांब असल्यामुळे वाहतूक आहे, प्रवास आहे.
बर, सरासरी याची काय किंमत राहणार आहे?
ते त्यांना सांगते वेळेस साडे तेरा चौदा हजार रुपये सांगितलेलं आहे.
हा, पण काय होईल समजा अजून, आता मी आलो म्हणले होणारच झालं काही ना काहीतरी.
हा,
निगोशिएशन व्हायलाच पाहिजे.
<laughs> ठीक आहे ना. किलोचं जर म्हणलं तर किलोचं काय ठरलं होतं?
किलोचं तीनशे तीस रुपये किलो ना अं, ह्या अशा समजा एक दुसऱ्या वेतापर्यंतच्या आणि तीनशे दहा किंवा तीनशे रुपये.
हा, तीनशे तीस, म्हणजे तो पुन्हा साडेतीनशेचा रेट आणला म्हणून ना खाली.
नाही माझा कसं आहे, नाही.
<laughs> हो तेच ना, कमी केला खाली आणला ना तो. काय झालं म्हणजे मुद्दा सांगायचा जर म्हणलं ना, काय झालं होतं, साडेतीनशे रुपयाचा रेट आम्ही सुरुवातीला सांगितलं. बरेच लोक म्हणले सर आमच्या भागात अजून स्वस्त अशी तशी, तर ते म्हणलं होतं मी तुम्हाला दोनशे ऐंशी ने बी शेळी देतो, दोनशे ऐंशी दोनशे सत्तर ने बी शेळी देतो, मग तुम्हाला शेळी घेता आली पाहिजे, शेळीनुसार किंमत ठरवत आली. म्हणून त्याचं म्हणणं आलं की तीनशे तीस रुपयानं ही जी नवाट पाठरं येतं ही सगळी पाठरं तीनशे वीस तीनशे तीस रुपयापर्यंत आणि ह्या तीनशे किंवा तीनशे दहा पर्यंत बी पुरतात.
तीनशे तीस रुपये
त्याच्यापेक्षा आमचं असं म्हणणं आलं की भाऊला सांगितलं की तुझे काय म्हणजे मेंटॅलिटी, तुला कसं वाटतं घ्यायचं, तर ते म्हणलं सर तुमच्या मनावरती, शेवटी काय आम्हाला तेवढं मी अभ्यासगंज करतोय, पण माझं म्हणणं काय आहे तुम्ही कुठे बी जा, सचिनकडेच म्हणून नाही, पण शेळी तिच्या क्वालिटीनुसार भाव ठरवा. उगाच एखाद्या जनावर तुम्हाला चांगला आवड आहे आणि ते आम्हाला फुकट भावामध्ये द्या नाही होत, आणि एखादं जर समजा खरपडा असेल ते फुकट भाव जरी देत असेल पुढचं कोणी तरी पण ते घ्यायला पुरत नाही, तशातला प्रकार आहे. मग ते म्हणला तुम्ही किमतीवर वजनावर म्हणले वजनावर, तुम्ही नगावर म्हणले नगावरती, आणि फार असं नाही, असं म्हणजे सांगायचं म्हणलं आता सचिन जवळपास चार पाच हजार शेळ्या आरामात मागच्या ह्या चालू वर्षात विकलेल्या आहेत. तर पाच हजार शेळ्यामध्ये जर समजा त्यानं त्याच्या त्याच्या ओरिजिनल म्हणजे व्यापारी लाईन मधला जर समजा नफा काढला असता तर चार मजल्याचं घर बांधून ते इथं बसला असता. शंभर टक्के गोष्ट आहे. बखळ आबळच लय बखळ खाण्यात मजा नसते. हा आता मरमरतेची बी आहे दोन पैसे मेहनतीचे, मग ते तीनशे दहा आणि तीनशे वीस बी तुम्हाला परवडून म्हणलं का ते काय घरून घालीन का, बरोबर आहे का?
हे सगळ्या परत हे
हा, आणि ह्या सीझन मध्ये आता जे जनावर निवडलेत ना, तर तो पण मुद्दा असा आहे की जनावर पाहून हे प्रत्येक जनावराला व्यवस्थित हे करून तुम्ही पण निवडते वेळेस कुठे बी वेळेस घ्यायलात ना तर पाहून निवडा वातावरणानुसार. आता ती बिटलचा बोकड काय झालं, त्यांचं निश्चित भाऊचं म्हणणं आलं की आता बिटलचा बोकड न्यायचा होता, आमची बेजारी होईल. म्हणलं दोन महिने बोकड ठेवूच नका, इथून पुढचे दोन तीन महिने गडबड करू नका, व्यवस्थित अंगावर येऊ द्या एखादं चांगला. आता कारण शेतकरी आहे तर कोणाला विकायचं असते कोणाला नाही, त्यावेळेस तुम्हाला यवतमाळ साईडला चांगला बोकड घेऊन देतो. तर हा व्यवहार होता एक जनरली शेळ्या निवडल्या, आता बाकीच्या गोष्टी आता ती माणसं बी नवीन आहेत, फार काही व्हिडिओमध्ये तुम्हाला हे नाही, परंतु ही जनावरं निवड येतं. आणि भाव फायनल करू रे सचिन, व्हिडिओमध्येच एक भाव फायनल करून टाकू, म्हणजे ह्यांना पण कळत की हे जनावरं जी आता आपण व्हिडिओमध्ये दाखवली ती कशी गेली. पारदर्शी आहे, माझाच विद्यार्थी आहे तो पण माझाच माणूस आहे, आणि विशेष म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्या समोर होत आहेत, तुमच्या बी लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, बघा आता व्यवहार अंतिम टप्प्यात आहे. जनरली मी येण्याचं कारण की बाबा हे जे जुने विद्यार्थी आहेत ह्यांना बी सगळ्या गोष्टी व्यवस्थित बसाव्या, आणि त्यानं सांगितलं की ह्या साडेतेरा फायनल आणि त्या साडे अकराच्या आसपास सगळ्या गोष्टी.
फायनल साडे आठ.
आता हे बी पिल्ले शेळ्या जर घ्यायच्या म्हणलं तर उदाहरणार्थ हे पाठरू आहे, मी पण शेळी पालनामध्ये बरंच काय घातलंय आणि तुम्ही पण शेळी पालनामध्ये भरपूर काय बघितलंय युट्यूबच्या माध्यमातून. तर जनरली साडे अकरा हजाराच्या आसपास जर हे समजा अशी भेटत असतील, त्यांना कास बेस बघितल्याच्या नंतर चांगलं पिल्लू, आता हेच बघितल्यावर तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे हे पिल्ल अकराला तुमचं म्हणणं आहे समजा ह्या सगळ्या बसाव्या. ए मध्यम मार्ग काढू का?
नाही नाही, अगोदर बोललो की मी, मध्यम मार्ग सगळं.
राहू द्या, एक काम करा, हा हे हे सगळे आता तेच आलेत ना, हे मागच्या पुढच्या सगळे देत ना.
हे बघ, हे सगळे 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 हा, हे सगळ्याच क्वालिटी.
आता ही जरी घेतली तरी खोपडी इकडे का समजा सर, अगे व्हिडिओ मध्ये घालून तुला. हे हे सगळे पिल्ले आहेत, हे साडे अकरा अकरा वरती थांबलेले. एक काम कर सचिन, त्यातल्यापैकी कोण्या बी एकाचा तोडा, एक तर ह्याचे पाचशे तोड नाही तर त्याचे पाचशे तोड, बरोबर आहे? पुढे गेला इकडेच आहे का?
ठीक आहे.
ह्याचे पाचशे तोड किंवा त्याचे पाचशे तोड, तुला बघ कोणत्या ह्याच्यात होते. हा त्या किती आहेत मोजल्या का? सतरा सतरा ह्या बी त्या सतरा सोळा सतरा.
हा, सतरा.
ठीक आहे, हे अकरा राहू दे, त्या तुझ्या मनावर राहू दे, त्या मोठ्या आहेत त्या हिशोबाने हे अकरा राहू दे सगळं.
सगळे उद्या ह्याच मागायचे ना अकरा हजारांना
नाही नाही ते मग त्या आल्यावर पुन्हा येतो ना मी, मी काय लांब आहे काय इथून आग दिला की सकाळी उठून एक तर बलिलाच म्हणत
सगळे. आज आज रेट व्हायला ते
नाही नाही मागत असते.
हा ठीक आहे ना,
नाही मागतात, न मागा ना.
अरे भाव वाढते असते.
त्यावेळेस मी पुन्हा काहीतरी करून शेवटी शेवटी आखा महाराष्ट्र आलेला महेश माणसं आहे, त्याच्यामुळे तू ताण घेऊ नको.
पिल्याचे पैसे आले साहेब. हो, पिले पिलेचे पैसे आले समजा की अकरा हजार म्हणजे पिलू
हा हा ते पण आहे. हे बघा चांगलं पोसलेलं बोकडाचं पिल्लू जे एका सात आठ महिन्यात तुम्ही म्हणताय ते खरं आहे, पण हे पिले तयार करणारे हे उद्याचे माणसं आहेत.
मग अकरा हजार रुपये तुम्ही सांगा आता तुम्ही. नाही हो, अकरा हजार रुपये म्हणजे पिलूच चालले, पिल्याच्या दामा शिळी चालली.
आहे बरोबर आहे, पण आता करा ती राहू द्या तुमच्या मनावरती.
सचिन काय तुम्हाला
हम्म
या इकडे थांबा, हे सगळे जण घ्या आम्हाला. ये रे
ठीक आहे, बघा एकदा
ये रे ये.
सगळ्या याचं म्हणजे हे आलेले आहेत यवतमाळहून अट्टहास करून सगळ्या गोष्टीत, म्हणून मी व्हिडिओ करून टाकतोय. बाकी व्यवहार असं झाला. किती आता संख्या पस्तीस न्यायची का सगळी? पस्तीस संख्या आहे, त्या सतरा आहे का आणि ह्या अठरा समजा.
आणि उस्मानाबादीचं बोकड.
हा ते आदत पिल्लू आहे ना ते, त्याचं कसं धरले
हा हम्म. त्याचं बोललो नाही.
बोला ना मग काय त्याला लिहिला. बोकड कोणतं हे आहे ना बघा, खनाळ पिल्लू हे मुद्दाम दाखवतो, हे लागवडीसाठी
हा ठीक आहे.
जाऊ नाही, मस्तकात नाही भारी, मस्तकात जमून मस्तकात मस्तकात तुमचा मस्तकात नाही
चांगलं हे होतंय. इकडे हे चेहऱ्यामध्ये याच्यामध्ये पिलू निबर पिलू आहे, आणि विशेष म्हणजे जवळ घे ना, आदत पिलू आहे. हे घे, हे बघा अजून दात पाळला नाही, आणि
सदोतीस सदोतीस अडतीस किलो वजन आहे.
टेस्टिकल हे ते सगळे प्रॉपर हे ते खाणार पिलू आहे. अरे दाढ नाही काही नाही, गरीब आहे
नाही नाही
जमत हे ना. आता नंतर तुम्हाला लावायचा बी नाही, दोन तीन महिने आता काही बोकड लावायचा विषय नाही.
हा.
व्यवहार डन आहे मग, काय अडचण आहे
नाही
बोक बोकडाचं राहिलं की
सांग बाबा, बोकडाचं बोला ना मग काय आहे सांग, तू सांग काय म्हणणं आहे.
मनावर दे ते.
सतरा हजार रुपये
सतराला
असं असा हिशोब लावला तर
नाही कापायला बी ते सतराला विकत आहे, मला माहिती आहे, त्यात काही विषय नाही.
हम्म हम्म तेच आहे.
पंधरा प्लस जात आहे ते कापायला जरी दिलं तरी बी.
पण आपण कापायचे ना ते पाचशे
राहू दे सांग काय.
लय बघून आणलं अगोदर तुझ्या आणले.
पंधरा.
पंधरा सोळा नाही, तीनशे पाचशे रुपये कमी करा.
द्यायचंच नाही असे, द्यायचं सांगितलं वाव कधी
काय नाही, शे पाचशे कमी करा आणि द्या मोकळ्या मनात.
हा ठीक आहे राहू दे,
सांगत नाही.
जाऊ द्या, शे पाचशे कमी करा आणि द्या मोकळ्या मनात.
त्याच्यात त्याच्यात हजार कमी कर, जाऊ दे, ते पाचशेचा काय विषय नाही, त्यात हजार राहू दे.
मोकळ्या मनात द्या. जाऊ द्या. चला सोळा करून बघा, जाऊ द्या.
चला डन.
व्हिडिओ करून याच्यामुळे टाकतोय कारण तुम्हाला पण सगळ्या गोष्टी कळाव्या आणि अडचणी काय असतील तर ह्या गोष्टींचा तुम्हाला फायदा व्हावा. बाकी ट्रेनिंग वगैरे चालू आहे फार्मवरती, माहिती घेताय, प्रशिक्षण वगैरे घेणं गरजेचं आहे. आता हे जनावर नेलेत म्हणजे फार सोपं काम नाही, नेल्यावर याला लय सांभाळावं लागतंय. नेतानी इथून देताना ना लंगडं हे ना म्हातारं आहे ना आजारी हे ना शेंबडं हे ना काही आहे ना संडास आहे. एकीला फक्त बारीक जराशी लेणी पातळ वाटली मी बाजूला काढायला लावली. छाटलेले जनावर दाखवतो इकडे बाजूला, हे सगळे बाजूला ठेवलेले जनावर येतात. म्हणजे ह्या जनावरातून हे जनावर बाजूला काढले येतात. म्हणजे सांगायचा मुद्दा की निवडून पारखून दिले, पण इथून पुढे नेणारच का? मी त्याला तेच सांगितलं, दादा तू तयार झालास का नाही?
झालं.
त्याला पहिला प्रश्न होता माझा आल्याबरोबर, कारण माहिती परिपूर्ण पहिल्या बॅच पासून आहे, बारकाव्यानं अभ्यास झालाय, सगळ्या गोष्टी केल्या. आता शेवटी नेऊन फक्त सेट करायचे. त्याला ते सांगितलं, तुला परत एकदा आठवण करून देतोय, जनावर गेल्याच्या नंतर जनावर जर समजा खाता खाता बाकीच्या जनावरातून उभं राहिलं बाजूला, काऊन उभं राहिलंय, त्याला काय झालं का?
त्याला अलग टाकायचं,
तुला दिसायला पाहिल्यावर शेंबूड बी दिसेना, संडास बी दिसेना, लंगड बी नाही, काहीच नाही, तरी बी उभं आहे, तरी पण त्याला ताण आला, एवढं लक्षात घे. आजारी पडू शकतंय, त्याला बाजूला घे, मायेनं हात फिरव, गुळपाणी पाज, स्ट्रेसवेल दे, एखादं औषध पाज, बाजूला घे.
अलग काढायचं
नाकाला शेंबडं दिसायला लागले, सर्दी तात्काळ, कारण इथून प्रवास करणार आहे यवतमाळपर्यंत. प्रवासामध्ये बऱ्याच गोष्टी होतात आणि त्याच्यामुळे जनावरांची उद्या काळजी घेणे गरजेचे.
उद्या पारावर फिरल्या चालत्या,
दुसरी गोष्ट काका लक्षात घ्या, इथून गेल्याच्या नंतर प्रवासामध्ये सायकोलॉजी असते, हा सगळा खेळ जनावराचा मानसिकतेचा आहे.
जसं फिरू द्या मोकळा मोकळा थोडा फिरू द्या.
हा उद्या आपल्यासारखं नाही, करमलं नाही, घेतलं युट्यूब, घेतला मोबाईल, फेसबुक पाहिलं, ह्या गावाला नाही करमलं, गेलं देवाला दर्शनाला, तसं नाही. याला काय आहे ते मालकन पाणी चारा एवढंच आहे.
बस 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 बस
ह्या गोष्टी लक्षात घ्या. तर त्याला गेल्याच्या नंतर तुमच्याच हातावर येणं आहे. सचिन नाही तर मस्त मायेनं कडबा टाकला, हे सगळं टाकलं, तुम्ही गेल्याच्या नंतर हो तिकडे चल बाजूला होय असं म्हणलं, ते म्हण माझे पहिलंच मालक बरं होतं, जनावर तानात येणार आहे. त्याच्यामुळं गेल्याच्या नंतर ह्या गोष्टी, आता तुमचा अभ्यास झालाय त्याचा, पण तुम्हाला पण लक्षात राहू द्या, तुमच्या दोघांची रिटायरमेंट हप्त्याला पंधरा दिवसाला चार दिवसाला तुम्ही मारणारे
मोकळा सोडा
नाही, रोजची रोजचीच आहे आम्ही आम्ही रोजच
चक्कर. आता तुम्ही रोजच आहेत का?
अरे भैया
शेडवर रोजच आहे.
रिटायरमेंटचा प्लॅन आहे दोघांचा
प्लॅन आहे आमचा असा आहे.
सकाळी
हा.
आणि सगळ्या गोष्टीचं नियोजन करणारे
फक्त दोन तास सोड,
आम्ही शेडवर रोज आहे
हा.
सकाळी दोन तास सोड, काहीच नको सोडू.
आणि पूर्ण सेवा देणार आहे आम्ही.
आणि काय आडी अडचणीला मग व्हिडिओ आहेतच, त्यांनाच नाही.
बिलकुल.
ताण घ्यायचं काम नाही, प्लॅटच.
फक्त एवढं आहे, जनावर जर उभं राहिलं तर का उभं राहिलं, त्याला काय पायाला झाले का लंगडलं तर खूर चेक करायची, उभं राहिलं तर त्याची सर्दी किंवा ताप चेक करायची, बरोबर आहे का नाही? म्हणजे हे साधे खेळ आहे. आणि कर्मन गेला आता मोकळ्या खाची काही शेळ्याला सवय असती तर थोड्याशा फिरवून आणायच्या, जिने जिचं पोट इथं भरलं नाही गावा गव्हाणीला, ती जाऊन तिकडं आपल्या पांदीला खाती, बरोबर आहे का नाही?
बाहेर.
आणि शेवटी एखाद्याचं इथं बी पोट भरले तिकडे भरले, खाऊ द्या की जरसं काय व्हायला ती उद्या कमी खाईल. <laughs> या गोष्टी येतात.
अं, असं एक म्हणतात की हा व्यवसाय एकदम चांगला आहे आणि जो आम्ही आता जवळपास तीस ते पस्तीस वर्ष गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये घालवले तो एक वेगळा विषय होता.
हा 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 हा
आता ह्या विषयातून आम्ही बाहेर निघून एका दुसऱ्या विषयामध्ये आम्ही प्रवेश करून आलो आहे. म्हणजे निसर्गाच्या जवळ जाऊन आणि पाळीव प्राण्यांच्या जवळ जाऊन आम्हाला आता आमचा आमचा वेळेचा सदुपयोग पण होईल आणि जे काही थोडंफार उत्पन्न मिळेल ते पण मिळेल आणि आमचा वेळ चांगला जाईल.
तरी गुंतवून ठेवायचं आणि डोकं फ्रेश ठेवायचं.
करेक्ट.
या
आयुष्यामधले सगळे टप्पे तुमचे झालेत.
हा हा
कमाईचा टप्पा झाला, प्रतिष्ठेचा टप्पा झाला, चार माणसामध्ये समाजामध्ये मानाने फिरायचा तो टप्पा झाला, लेकरा बाळायला सगळ्याला कार्याला लावलं तो टप्पा झाला, पोरीचे लग्न झाले, आता स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे.
मग सोपा झाला.
मस्त पाच पन्नास कोंबड्या मस्त पैकी तांदूळ शिपायचे, अंडे देत आता.
बस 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 बस.
त्यांची व्यवस्था केलेली आहे.
आणि इच्छा एक अशी आहे की जसं आता मी सेटअप सगळं मुलांसाठी करून दिलं, यांनी पण आपला व्यवसाय सांभाळून, आपल्या नोकऱ्या सांभाळून हे कंटिन्यू ठेवा पोरांनी.
हा थोडं जवळ पोरांनी, बरोबर आहे. आणि काय हो, प्रत्येक जणाला नोकरी नाहीये, बरोबर आहे का?
नाही आहे.
हजार पोरं पेपर देतात, त्यातले लागतात दोन, आणि मग बाकीच्यांनी काय करायचं?
हम्म. काय करायचं, बरोबर आहे.
नऊशे नव्वद किंवा नऊशे सत्तर पोरांनी काय करायचं?
हा
प्रत्येकानं आपापल्या कलेनं, आपापल्या आवडीनं, आपापल्या राशीनं व्यवसाय निवडावा. राशीनं म्हणजे आवडीची रास त्या. आणि तो मला फार अभिमान वाटतो, दोन वर्षापासून अभ्यास चालू आहे आणि आता या व्यवसायात आहे मी. मला तुम्ही सेटअप चांगला करा, लवकरात लवकर तुमच्या फार्मवर येऊन व्हिडिओ बनवतो.
बे करतोय सर.
बिलकुल बिलकुल. स्वागत स्वागत आहे तुमचं.
शुभेच्छा तुम्हाला. व्यवस्थित सगळ्या गोष्टी, सौदा झाला, छान वाटलं. चला, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ओळ लिहून पाठवा. बाकी तुमच्यासाठी सगळं काय.